नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. प्लास्टिकच्या फुले निर्मिती आणि आयातीवर सरकारने बंदी घालावी, आमदार महेश शिंदे यांची विधानसभेत लक्षवेधी. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात फुलशेती केली जाते. राज्यात नॅशनल ऑफ हॉर्टिकल्चरच्या माध्यमातून अकरा हजार ते वीस हेक्टरवर फुलशेती केली जाते. फुलशेतीच्या माध्यमातून दोन हजार कोटींचा व्यवसाय होतो. परंतु गेल्या काही काळापासून प्लास्टिकच्या फुलांची आयात आणि निर्मिती वाढली आहे. त्यामुळे फुलशेती धोक्यात आली आहे. कृत्रिम फुलामुळे कॅन्सरसारखे रोग होण्याची शक्यता जास्त असते. या कृत्रिम फुलांमुळे आरोग्य, शेतकरी अर्थकारण आणि पर्यावरणावर परिणाम होत असून या फुलांची निर्मिती आयातीवर सरकारने बंदी घालावी, अशी लक्षवेधी आमदार महेश शिंदे यांनी सोमवारी दुपारी एक वाजता विधानसभेत मांडली. आमदार शिंदे म्हणाले, राज्यात फुलशेतीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे अर्थकारण चांगल्या प्रकारे सुरू असताना राज्यात प्लास्टिकची फुले आयात करण्यात आली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर फार मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. सरकारच्या या धोरणामुळे सगळे शेतकरी अडचणीत आले आहेत. शेतकऱ्यांवर पन्नास लाख कर्ज असताना मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकची फुले येतात. ही फुले रिसायकल प्लास्टिकपासून तयार केली जातात. त्यात आकर्षक रंग भरले जातात. ते मेटॉनिक ऑक्साईडपासून केले जातात. या फुलांमध्ये मेटल ऑक्साईड मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. अमेरिकेतील संस्थेने सुद्धा अशा प्रकारच्या फुलांमुळे रक्ताचा किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली आहे. आपल्याकडे अलीकडे लग्न समारंभामध्ये तसेच विविध कार्यक्रमांमध्ये प्लास्टिकच्या फुलांची सजावट करण्याचे प्रमाण वाढले आहे. या फुलांच्या सानिध्यात तेथे येणारे नागरिकांच्या रक्तात ऑक्साईडमध्ये घटक जाऊ शकतात आणि त्यांना रक्ताचा फुफ्फुसाचा कॅन्सर होऊ शकतो. या फुलांवर परदेशात बंदी असताना आपल्याकडे त्याला आयात का केले जाते? यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याबरोबरच सामान्य माणसाच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. त्याचबरोबर फुलशेतीमधून मधमाशा पालनही केले जाते. त्यामुळे परागीकरण होते आणि बायोडायव्हर्सिटी संरक्षण होते. परंतु फुलशेतीच नष्ट झाली तर कृत्रिम परागीकरण करायला लागेल. त्या कृत्रिम परागीकरणाच्या माध्यमातून पुन्हा केमिकलचा प्रसार होणार, त्यामुळे पुन्हा कॅन्सर होण्याची शक्यता वाढणार. त्यामुळे मंत्री आणि सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी तातडीने प्लास्टिक फुले आयात आणि निर्मितीवर तातडीने बंदी घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी आमदार शिंदे यांनी केली आहे.
लक्षवेधी क्रमांक आठ.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक आठ.
केल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी हे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी, सामान्य लोकांच्या आरोग्याशी आणि पर्यावरणाशी निगडीत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती शे फुलशेतीमध्ये डेव्हलपमेंट केली गेली. राज्यामध्ये साधारणतः अकरा हजार ते वीस हजार हेक्टरच्या दरम्यान या ठिकाणी फुलशेती केली जाते. अध्यक्ष महोदय, साधारणतः दोन हजार कोटीचा व्यवसाय हा शेतकऱ्यांचा फुलशेतीचा या महाराष्ट्र राज्यामध्ये होतो. मागच्या काही कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय फार मोठं संकट या शेतकऱ्यांवरती आलं. अध्यक्ष महोदय, परदेशातून फार मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं या ठिकाणी आयात करण्यात आली. याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या. याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती पॉली हाऊसला कर्ज घेतलं ते सगळे शेतकरी अडचणीत सापडले गेले. आपण सुद्धा एका शेतकरी घरातून आहात. एका एका शेतकऱ्यावरती पन्नास पन्नास लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आहे. असं असताना मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं परदेशातून येत आहेत, इथं तयार होत आहेत. ही जी प्लास्टिकची फुलं येत आहेत ही प्लास्टिकची फुलं रिसायकल्ड प्लास्टिकपासून तयार केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या फुलामध्ये आकर्षक रंग भरले जात आहेत. हे जे रंग भरले जात आहेत हे मेटॅलिक ऑक्साईड या टाईपचे रंग आहेत. टिटॅनियम ऑक्साईडचा फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वापर केला जातोय. अध्यक्ष महोदय, हे टिटॅनियम ऑक्साईड हे अमेरिकन कॅन्सर युनिव्हर्सिटीने सुद्धा या ठिकाणी सोसायटीने सुद्धा सांगितलेलं आहे की बी टू प्रकारामध्ये हे टिटॅनियम ऑक्साईडचे सगळे रंग येत आहेत. मग हे जर रंग जर या ठिकाणी जर एखाद्यानी समारंभाच्या ठिकाणी ही जर फुलं लावली आणि त्या सानिध्यामध्ये जर लोक आले आणि त्यांनी जर या ठिकाणी ते इन्हेल केले तर ते रक्तामध्ये जाऊन रक्ताचा कॅन्सर होतो आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवरती परदेशात युरोपियन देशामध्ये बॅन असताना या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशा पद्धतीची फुलं आयात करून शेतकऱ्यांच्या आयुष्याचं नुकसान केलं जातंय आणि शिवाय सामान्य माणसाचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात घातलं जातंय. माझा मंत्र्यांना स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे, आपण या ठिकाणी या फुलांवरती संपूर्ण बंदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणार का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, फुलशेतीमधून मधमाशा या ठिकाणी पाळल्या जातात, ज्याच्यामध्ये परागीकरण फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आज बायोडायव्हर्सिटी या ठिकाणी मेंटेन केली जाते. आज फुलशेती नष्ट झाली तर या मधमाशा जातील आणि आपल्याला केमिकलद्वारे या ठिकाणी परागीकरण करावं लागतं, ज्याच्यातून पुन्हा कॅन्सर उत्पन्न होतो. माझी मंत्री महोदयांना आणि सरकारला या ठिकाणी विनंती आहे की आजच निर्णय आपण या ठिकाणी घ्यावा आणि या फुलांवरती संपूर्ण बंदी करून महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढी विनंती करतो.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आहे, कारण कृत्रिम फुलांमुळे नैसर्गिक फुलांच्या वापरास स्पर्धा निर्माण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे, त्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. कृत्रिम फुलांची जाडी पन्नास मायक्रोक्रॉनपेक्षा जास्त असल्यामुळे सध्याच्या पर्यावरण विषयक कायद्यानुसार त्यावर बंदी आणता आलेली नाही आहे, हे तेवढंच खरं आहे. परंतु सदस्यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न विचारल्यामुळे त्यामुळे सदर बाब धोरणात्मक असल्याने कृत्रिम फुलांच्या वापरावर नियंत्रण आणता येईल का याबाबत पर्यावरण विभागाशी चर्चा करण्यात येईल आणि एक त्याची बैठक लावतो आम्ही आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताचा हा असलेला प्रश्न ह्याला मार्गी लावण्याचं धोरण आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आणि मग आमच्या पर्यावरण मंत्री आम्ही ही सगळी बैठक एकत्र करून आम्ही याच्यावरती निर्णय घेतो.
सन्माननीय सदस्य कैलास पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आता या ठिकाणी पर्यावरण मंत्री उप-, उपस्थित आहेत. हा फक्त साताऱ्यापुरता प्र-, म-, प्रश्न मर्यादित नाही, पूर्ण महाराष्ट्रात जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात, पॉलीहाऊसमध्ये घेतात, शेडनेटमध्ये घेतात. त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि, अ, सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि याला बंदी आणलीच पाहिजे, तरच शेतकरी जगू शकतो पॉलीहाऊसचा, नाहीतर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतायत. त्यामुळं कृत्रिम फुलावर बंदी आणावी. दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना, मग निर्णय घ्यायला अडचण काय? सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय घ्यायची अडचण काय हे सभागृहाला सांगावं.
मंत्री महोदय.
आपलं म्हणणं बरोबर आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. आमच्या भगिनी पण इथं बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो. आपण मीटिंग तर होणं गरजेचं आहे, तुम्हाला त्या मीटिंगला बोलवतो आम्ही आणि जेणेकरून की हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुमच्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा, शेतकऱ्यांचा आहे, त्यासाठी लवकरात लवकर याची आम्ही हे अधिवेशन चालू आहे त्याच पिरियडमध्ये आम्ही हे मीटिंग करून त्याच्यावरती निर्णय करू.
सन्माननीय सदस्य नानाभाऊ.